घेऊ का सुनताई दोन?
नमस्ते फ्रेंड, मी Sonali Durge माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे मित्रांनो.
आता मी कुरडी खात आहो.
आणि कुरडी सतीश भाऊ कुरडी आणून दिली, उपास आहे तर कुरडी खात आहे मी.
ए भगर भगर गरम गरम का मग व्हिडिओ काढला तुम्ही पाय पाय आम्ही पाय आम्ही पाय आम्ही पाय आम्ही
भगर भगर खातो नाही थोड्या वेळानं. भैया हाय कर, भैया पप्पी दे, भैया पप्पी दे, पप्पी दे, हाय हाय दीदी, दीदी पप्पी दे, हाय कर.
तिकडे तिकडे पप्पी. हाय बाय बाय पप्पी पप्पी मग
दीदी दिवसभर बॉटल घेऊन राहते, उन्हाळ्याचे दिवस आहे तर.
पप्पी तरी ना मम पप्पी दे मम देवा माझ्या भयाला दिदीला भया माझ्या दीदी भयाला.
दीदी, दीदीला दवाखान्यातून आणलेला आहे मित्रांनो. मग पाहिजे भैयाले, भैया मग दे. शकुली नुसतं आज फोटो पाहणार आहे, कारण तिच्या भावाचं लग्न जुळणार आहे म्हणून जाऊ पाहायचं.
हातात काय धरलं त्या पोरांचं ते मारला काय दूर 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 आहे.
नाही, मी लाच्या पाहू राहिली कोणता आहे
लाचा लगे, अरे वा, लग्न जुळायच्या आधी लाचा गिचा पाहणं सुरू आहे, आतापासून तयारी सुरू आहे लाचा.
हातात धर, हातात धर. आहे, कोणता व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
सतीश बाप्पा काय
सरप तसाच राहते बाबा.
आता मजाकीचा सरप होय ना, पण आजी आमची आजी पहा नकली सापाले कशी भीते.
खालच्या ना हे.
नकली साप दाखव, नकली साप.
रबर पाहिजे रबर.
पाय बरं मुलकन ते तोंड आणि बाप
अहो रबर आहे ना ते.
तसं बोलून काही नाही तेवढं अंगावर.
पाहुणे आले बा,
खरोखरचा साप होय काय? धर घे, धरून तर राय.
पाहुणे आलेले आहे.
पाहुणे पाहुणे आपलेच होय, पाहुणे का दुसऱ्याचे होय?
चहा पाण्याची व्यवस्था कर.
नाही, मी नाही धरत.
धरून तर पाय आजी, पाय लागते.
पाहिलं.
ह्या घ्या, नागदेवानं दर्शन दिलेलं आहे आमच्या आजीसाठी. पाहायला कवड्या सरप होय का? कवड्या सरप होय म्हणते मित्रांनो, आजी म्हणते हे. आणि पाहुणे आलेले आहे आता आमच्या घरी. हे बघा प्रवीण भाऊ आलेले आहे नुकतंच पोरगी पाहून.
माया होय का दोन्ही? कोणाचं होई? एवढं भरून नव्हतं माया.
माव आहे ते माव.
त्या गाईचं होय. पायावर मी तर ते बाबांनी दिलं ते.
खाली खाली.
ताप आला पिल्लू? आला जरासा.
तापण्याला गोळी दिली होती. हा
आला का त्याचा?
ते बाबांनी दिलं तेच टाकत.
नाही, सर्दीले आहे पण नाकाला पाजरच आहे सगळं.
हम्म. जे ना.
थंड हवा असं वाटत आहे मला तसंच. रात्री पण म्हणलं नाही मी काय करा म्हटलं नाही मी, थंड वाटत आहे मला, थंड आहे ना.
झोपली तिकून ना, इकून झोपत नाही मी. झोपत नाही ना मी इकून. इकून झोपतो मी.
मग हे नाही म्हणा पप्पा
तुम्हाला देऊ का पाणी?
ये ती.
हो रे, मस्त लागते.
हा, हा, हा.
पोलीस नाही एका विचारते.
आरामशीर सांगते आरामशीर सांगते ते आरामशीर. म्हणजे गोष्ट खोलीत ते काय लहान आहे का ते आता? मा बाबा ते छान आहे ना.
कोण रे?
मामा मामा.
हे बघा फ्रेंड, चिमणीचं पिल्लू छोटूस. मग 15 दिवसाच्या आधी खाली पडलं होतं तेव्हा एकदम छोटू होता. आता वर तर ठेवलं होतं, आता थोडंसं पंख आणखी पडलं, आता आणखी ठेवून देऊ आपण याला. हे बघा मी त्याला वर ठेवलाय आता. ऐ हे पहा वाला एक दुसरा आहे आणखी इकडं कुठं गेलं हे? हे पडते का आता? हे त्याची मम्मी.
बघा फ्रेंड, दुबाळला बरं नाही. रात्री 11:30 वाजतापासून ताप आलं होतं, धामणगावला नेलं होतं आणि आज इकडं आणलं यवतमाळला कुलकर्णीकडे. ताप आणखी उतरलाच नाही. ब्लडचे रिपोर्ट नॉर्मल आले आणि युरिनचा रिपोर्ट यायचा आहे. पिल्लू पप्पी दे ना सगळ्यांना,
एक पप्पी दे.
दे ना. नाही देत?
नाही म्हणते.
नाही, बरंच नाही लागत आहे. झाडा झाडा. दिदू बरं वाटते? बरं वाटते तुला? आची अरे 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 पडला. दिदू बाळ आता खेळत आहे, थोडंसं बरं वाटते आहे ना. मग औषध बदलून दिलं, आता औषध द्यायचं आहे आणखी. बलून दाखव, बलून हाय कर, हाय पप्पी दे एक.
तोंडात नाही टाकला.
फुगवते न ते तोंडात फुगवा लागेल ना, फुगवून कसा मग ते तोंडात नाही घातला तर.
ते खालचा घेतला नव्हती ना.
एवढा चांगला खराब करून टाकतो. मच्छर छुपली, मच्छर मार, मच्छर मार.
कधी किती वेळ झाला येऊन?
तुम्ही इथंच होत्या तरी दिली आवाज द्या म्हटलं, तिने दिला नाही. एक दुसरी आत्ता आली.
येईन ना, येते परत.
लो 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 लो. आता कसं वाटत?
डिस्चार्जसाठी आल्या.
हा कसं वाटत आहे आता सांग ना. गेली गेली बापू छोडी. आता पिल्लूला बरं वाटते ना? बरं वाटते ना मग? हाव बरं वाटते, हाव हाव बरं वाटते.
बघतो.
हो मग सगळ्यांना पप्पी दे ना. नाही काऊन बा, एवढे दिवस झाले तू गावले होता आणि आता आला तर पप्पी नाही देत का? काऊन ले? उद्या देतो बर, तुम्हाला सगळ्यांना उद्या पप्पी देते मग आमची दिदू. हो उद्या देतो मी. उद्या का आज कोण नाही मग? बाय ॲक्शन क्वीन. उद्या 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 पप्पी सगळ्यांना उद्या. हो सगळ्याला पप्पी उद्या आहे ना. हो आता बाय कर बरं मग. पप्पी देऊन दे. आजच दिली पप्पी. चाट मारली, आजच पप्पी दिली. आतून चिवच्या बनवलं का ती? चला
मेडिसिन वगैरे काही घेऊन आल्या होत्या का त्या?
हो
हो का?
बाई आमचं छोटंसं बाळ आहे ना मग.